लेझिम पथक, हलगी, टाळ आणि मृदुंगाच्या गजरात निघालेली ही वरात कोणाच्या लग्नाची नाही तर मुलीचा मान आणि जावयाला वाण अशा धोंड्याच्या महिन्यात एका पित्यानं मिरवणूक काढत धोंड्याचा सण मराठमोळ्या पद्धतीने साजरा केलाय. या पित्यानं आपल्या घराण्यातल्या अठरा जावयांना सजवलेल्या बैलगाडीत बसवून भव्य मिरवणूकच काढली. गौतम कांतीलाल हिरण असं या पित्याचं नाव आहे.
सच्ची में ऐसा तो कभी एक्सपीरियंस ही नहीं किया, कभी सोचा भी नहीं था कि ऐसे भी होता है धोंडा. बहुत अन हाँ.
प्रॉपर महाराष्ट्रियन फील आ गया है उनको. कर्नाटक में रहे हैं इतने साल, फर्स्ट टाइम महाराष्ट्र का उनको पूरा फील आया है. तो पूरा ऐसे लग रहा है हम ड्रीम सिटी में आए हुए हैं. बहुत अच्छे से सब हो रहा है. सबने बहुत अ, दिल जान से मेहनत की है.
दीड वर्षांपूर्वीच त्यांच्या मुलीचा विवाह पार पडला. या नववधूवरांसाठी त्यांनी एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने धोंडे सण साजरा करण्याचं ठरवलं आणि तो करूनही दाखवलाय.
आमचं हिरण परिवार आहे, मनमाडचे आहे आम्ही. आम्ही नाशिकमध्ये आलो आहे. तर आमच्या मुलीचं जे लग्न आहे ते बँगलोर इथे झालं आहे. त्या ब- बँगलोरच्या अ, हे- हे- राहणारे आहेत. त्यांना आपल्या महाराष्ट्राची संस्कृती अ, आपल्याला कसं आहे महाराष्ट्राचं हे हे दाखवण्यासाठी माझं नियो अ, मनात ठरवलं होतं आणि यासाठी सगळी महाराष्ट्रीयन थीम ठेवली आहे. तर आमच्या आमचं ते अ,
नाही, ते नाही सांगितलं, पण आपण मिरवणूक कशी काढतो बैलगाडीवरती कशा ते थोडं सांग.
आपण हां सगळ्या ते जे महाराष्ट्रीयन थीम आहे ते आपल्याला शेतकरींचं आपल्याला थोडंसं मा माझ्या मनात थोडीशी भावना आहे. मराठी माणूस कसं आपल्या सगळ्या गोष्टीला हे आहे आणि शेतकरी माणसाचं कसं आपल्याला थोडंसं त्यांचं काही दाखवता येईल ती थोडीशी कल्पना आली होती. त्यानिमित्ताने मी बैलगाडी आणि सगळी आमचे जी ते त्यांची वेशभूषा, त्यानंतर टाळ, बीज, भजनी मंडळ हे सगळं त्या पद्धतीने ठेवलं आहे. आणि घरी पण जे जे जेवायचा कार्यक्रम सगळं महाराष्ट्रीयन पद्धतीचं आहे आणि सगळं सगळं त्या पद्धतीने आम्ही तिथे गाव बनवलं आहे, छोटंसं गाव बनवलं आहे. त्या गावामध्ये आपलं एक म्हणजे सगळे ते जेवण वगैरे करल महाराष्ट्रीयन टाईपमध्ये पुरणपोळीचं जेवण, धोंडा हा मेन विषय आहे.
कुठे समाप्त
इथे इथून दोनशे मीटरवर माझं घर आहे, शुभभाग्य म्हणून बंगला आहे माझं रविशंकर मार्गावर. तिथे मी सगळं महारा आपलं गावाचं स्वरूप कसं निर्माण होईल, गावाची जी काही थीम आहे त्या पद्धतीने मी तिथे साकार करण्याचा प्रयत्न केला आहे.
विशेष म्हणजे या मिरवणुकीत वधू आणि वरांनी डीजेच्या तालावर ठेकाही धरल्याचं पाहायला मिळालं.